सध्या सोशल मीडियावर प्रसिद्धीसाठी तर काही वेगळं करण्याच्या धुंदीमध्ये बऱ्याच जणांकडून अनेक चुका होताना पाहायला मिळतात. असाच एक प्रकरण पुणे येथून समोर येत आहे. पुणे मेट्रोमध्ये चक्क प्री वेडिंग फोटोशूट करणं एका दाम्पत्याला भोवलं. परवानगी न घेता फोटोशूट केल्यामुळे या जोडप्यावर कारवाई करण्यात आली आहे. ताकीद देऊन सुद्धा फोटोशूट इथं केल्यानंतर दंडात्मक कारवाई करण्यात आली. बातमी ही पुण्यातनं आहे. पुण्यातल्या मेट्रोमध्ये हे प्री वेडिंग शूट करण्यात आलं होतं. अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता पुणे मेट्रोमध्ये जोडप्याकडून प्री वेडिंग फोटोशूट केलं गेलं. सुरक्षेच्या कारणास्तव आणि इतर कारणास्तव रेल्वेमध्ये कुठल्याही प्रकारचं शूट करायचं असेल तर सुरुवातीला परवानगी घ्यावी लागते. मात्र ती परवानगी न घेता अशा पद्धतीनं प्री वेडिंग शूट केल्यामुळे ही दंडात्मक कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि यानंतर सुद्धा अशा घटना घडू नये म्हणून नागरिकांना आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. माईकवरून यांना वारंवार सूचना दिल्या गेल्या होत्या, मात्र या जोडप्यांना ऐकलं नाही आणि मग दोन तीन कॅमेरामॅन घेऊन आणि इतर मंडळी तिथे गर्दी करून हे प्री वेडिंग शूट चालू होतो. संवेदनशील परिसरामध्ये हे सगळं प्री वेडिंग शूट करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतरच नाईलाजास्तव पुणे मेट्रोतर्फे अशा पद्धतीनं व्यत्यय आणणं, त्याचबरोबर नियमांचा भंग करणं, या नियमांविरुद्ध जी दंडात्मक कारवाई आहे ती या जोडप्यावर करण्यात आलेली आहे.